घाटकोपरच्या नित्यानंद नगरमध्ये तिरंगा घेऊन फिरत असलेल्या मुलांना मारहाण करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. मुलांना मारहाण केल्याने या ठिकाणी जोरदार वाद झाला. मुलं तिरंगा घेऊन घराबाहेर घोषणा देत असल्याने एका व्यक्तीला राग आला. त्या संबंधित व्यक्तीने मुलांना मारहाण केली. मुलांना घोषणा देण्यापासून देखील रोखण्यात आलं. यावरून वाद वाढला आणि दोन गटात जोरदार हाणामारी झाली. दोन्ही गटातील लोकांना घाटकोपर पोलीस ठाण्यात आणण्यात आलंय. पोलिसांकडून सध्या पुढील कारवाई करण्यात येते.